आज प्रत्येकजण भगवंताच्या शोधात आहे. काहींना या वस्तुस्थितीची जाणीव आहे तर काहींना नाही. श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, अखिल अस्तित्वाचे उगम स्थान आहेत आणि भूत, वर्तमान तथा भविष्यातील प्रत्येक गोष्टीचे मूळ कारण आहेत. भगवंत अनंत असल्यामुळे त्यांची नावेही अनंत आहेत. श्रीकृष्ण निराकार नाहीत. त्यांच्या स्वरूपामध्ये निराकार आणि साकार अशा दोन्ही रूपांचा समावेश आहे. त्यांचे अलौकिक शरीर सच्चिदानंदमय आहे. समुद्रातील पाण्याच्या थेंबामध्ये अखिल समुद्रजलाचे गुण असतात. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या चेतनेमध्ये भगवंताच्या चेतनेचे गुण आहेत. पण शरीर, इंद्रिय सुख, ऐहिक संपत्ती, अहंकार इत्यादींच्या रूपातील भौतिक शक्तीवर आपण आसक्त असल्यामुळे आणि या शक्तीशी तादात्म्य केल्यामुळे आपली सत्य दिव्य भावना प्रदूषित झालेली आहे. धुळेने माखलेला आरसा स्वच्छ प्रतिमा प्रतिबिंबित करू शकत नाही आणि म्हणूनच आपली भावना या आरशाप्रमाणे मलिन झालेली आहे. अनेक जन्मांपासून आपला क्षणभंगुरतेशी घनिष्ठ संपर्क आहे. त्यामुळे आपण हाडामांसाच्या गोळ्यासच अर्थात आपल्या शरीरासच आत्मा मानत आहोत. आपण या क्षणभंगूर स्थितीसच शाश्वत सत्य मानत आहोत. अनेकानेक युगांमधील सत्पुरुषांनी सिद्ध करून दाखवले आहे की मनुष्यामधील ही शाश्वत आणि चिरस्थायी भगवत भावना पुनरुज्जीवित करता येते. प्रत्येक जीव स्वरूपतः दिव्य आहे. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात की आत्मस्वरूपामध्ये स्थिर असलेला आणि सर्व प्रकारच्या भौतिक प्रदूषणातून मुक्त झालेला योगी परमश्रेष्ठ चेतनेच्या संपर्कात येऊन परमोच्च परिपूर्ण सुखाची प्राप्ती करत असतो. योग मार्गाने, योग म्हणजे आत्मसाक्षात्काराची वैज्ञानिक प्रक्रिया. योग मार्गाने आपण आपली चेतना शुद्ध करू शकतो. चेतनेमध्ये होणारे प्रदूषण हे आपण थांबवू शकतो आणि संपूर्ण ज्ञानमय तथा आनंदमय अशा सर्वोच्च स्तराची प्राप्ती करू शकतो. जर कोणी परमेश्वर म्हणून असेल तर मी त्याला पाहू इच्छितो. कोणत्याही स्पष्ट प्रमाणा वाचून एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवणे निरर्थक आहे आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित ज्ञान ही शास्त्रशुद्ध प्रक्रिया आहे. तिच्या आधारे मनुष्याला भगवंताचा अनुभव येऊ शकतो. या प्रक्रियेद्वारे मनुष्य भगवंतांना पाहू शकतो, त्यांच्यासोबत राहू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो.
ही वाक्य कदाचित तुम्हाला वेडेपणाची वाटू शकतील, पण परमेश्वराशी संबंध ही सत्य वस्तुस्थिती आहे. राज, ज्ञान, हठ, क्रिया, कर्म, भक्ती असे अनेक योग मार्ग आहेत. त्या त्या मार्गाच्या आचार्यांनी त्या त्या मार्गांचा प्रसार केलेला आहे. भक्तिवेदांत स्वामी हे भक्तियोगी आहे. भक्त जेव्हा चिंतन, वाणी आणि कार्य यांद्वारे भगवंताची सेवा करतो आणि हरिनाम जप करतो तेव्हा तो त्वरितच भगवत भावना विकसित करतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या महामंत्राचा जप केल्याने मनुष्य निश्चितपणे कृष्ण भावना भावित होत असतो. माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान नामक ग्रंथाचे अध्ययन करून या ग्रंथांचा पूर्ण लाभ घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. या परिपूर्ण योग मार्गाचा अवलंब करून घ्यावा. तुम्ही सर्वांनी भगवंतांना प्रत्यक्ष भेटण्याच्या संधीचा लाभ घ्यावा. त्यासाठी तुम्ही लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढची सर्व व्हिडिओ आपण भगवान श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम यांच्यावरती बनवणार आहोत. भगवान श्रीकृष्णांच्या बालपणापासून ते शेवटपर्यंत आपण त्यांच्याविषयी माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आतापर्यंतही जर तुम्ही आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे असे तुम्ही टाईप देखील करा. पाश्चात्य देशांत ज्यावेळी एखादा मनुष्य कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान पुस्तकाचे मुखपृष्ठ पाहतो तेव्हा तो लगेच प्रश्न विचारतो, हे कृष्ण कोण आहेत? त्यांच्याबरोबर असलेली ही किशोरी कोण आहे? याचे उत्तर असे की श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत ते कसे? कारण त्यांच्यात परमेश्वराची अखिल लक्षणे विराजमान आहेत किंवा ते सर्वाकर्षक असल्याने साक्षात भगवंत आहेत. आकर्षण तत्वापलीकडे भगवंताला काहीच अर्थ नाही. कोणी सर्वाकर्षक कसा असणे शक्य आहे? सर्वप्रथम जर कोणाजवळ भरपूर धनसंपत्ती असेल तर तो सामान्य जनांना आकर्षक वाटतो. त्याप्रमाणे जर कोणी अतिशय बलवान, यशस्वी, सुंदर, बुद्धिमान, विरागी असेल तरी देखील तो आकर्षक ठरतो.
म्हणून अनुभवाद्वारे आपण असं म्हणू शकतो की कोणीही ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य, यश, स्त्री, सौंदर्य अशा प्रकारच्या ऐश्वर्यांमुळे आकर्षक होत असतो. ज्याच्याजवळ एकाच वेळी अशी 6 ऐश्वर्य असीम परिमाणात आहेत तो भगवंत आहे असे आपण समजावे. जे वस्तुतः मुक्त आहेत त्यांनी श्रीकृष्ण लीलांचे श्रवण करणे आवश्यक आहे. मुक्तावस्थेतील आत्म्याकरिता ही परम आस्वादनीय विशेष वस्तू आहे. तसेच जे मुक्तिमार्गाचे पथिक आहेत ते जर भगवद्गीता आणि श्रीमद भगवद्गीता सारखी दिव्य वाङ्मय श्रवण करतील तर त्यांच्या मुक्तीचा मार्ग फारच सुकर आणि स्पष्ट होईल. गीतेच्या अभ्यासाने मनुष्याला श्रीकृष्णांच्या स्थितीची पूर्ण जाणीव होते आणि जेव्हा तो श्रीकृष्णांच्या चरणकमळांशी स्थिर होतो. भगवान श्रीकृष्णांच्या कथा दोन प्रकारच्या आहेत. एक म्हणजे श्रीकृष्णांनी सांगितलेल्या कथा आणि दुसरी म्हणजे श्रीकृष्णांविषयीच्या कथा. तर ह्याच कथा आपण इथून पुढे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी अजूनही तुम्ही ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील तुम्ही दाबून ठेवा, जेणेकरून इथून पुढची सर्व व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. सतत महाराजांच्या, देवाच्या, भगवंताच्या नामस्मरणात राहा, त्यांच्या भक्तीत लीन राहा. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ.